रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
म्हणजे आरोप करण्यात आले त्या आरोपामध्ये कुठलंही तथ्यता ते गेल्या चार दिवसामध्ये देऊ शकले नाहीत आणि या सगळ्या प्रकरणाचे आका हे आमदार निलेश राणे आहेत हे मात्र सिद्ध झालेलं आहे. खरं तर या बिलवलच्या खून प्रकरणामध्ये आम्ही आधी आरोप केले नव्हते. खून प्रकरणामध्ये सिद्धेश शिरसाट हे आरोपी झाल्यानंतर त्याला पोलिसांनी पकडल्यानंतर ज्या पद्धतीने आमदार निलेश राणे यांनी जिल्हा नियोजनच्या बैठकीमध्ये जिल्हा पोलीस प्रमुखांना दोन वर्षाची प्रकरणं तुम्ही कशी काय काढताय आणि तिथपासूनच या प्रकरणाचे आका हे निलेश राणे आहेत. खरं तर माझ्या विरो माझ्याबरोबर या सिद्धेश शिरसाटचा एकही फोटो किंवा तो आमच्या शिवसेनेचा पदाधिकारी होता, एकही फोटो किंवा पुरावे ते काल देऊ शकले नाहीत. नंतर खाजगीत त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना सुद्धा आपल्या पद्धतीने झापलंय हे पण आम्हाला नंतर समजलं. परंतु माझी राजकीय पार्श्वभूमी किंवा माझा सामाजिक पार्श्वभूमी आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. याआधी सुद्धा यांचेच चुलत काका अंकुश राणे यांच्या खून प्रकरणात सुद्धा माझ्यावर आरोप करण्यात आला होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा पाडल्याप्रमाणे माझ्यावर आरोप करण्यात आला आणि काल पण माझ्यावर पुन्हा आरोप करण्यात आले. माझे दोन्ही मोबाईल नंबर हे सामान्य लोकांपर्यंत, या जिल्ह्यातल्या लाखो लोकांपर्यंत माझे आहेत आणि त्या मोबाईलचे लोकेशन, सी डी आर आपण कधीही तपासा. आपलेच पक्षातील गृहमंत्री आहेत, आपले वडील खासदार आहेत, जिल्ह्याचे पालकमंत्री आपले भाऊ आहेत, त्यामुळे हे कधी सी डी आर तपासा. गुन्हेगारी प्रवृत्तीच्या गुटखा माफियांबरोबर, वाळू व्यावसायिकांबरोबर, जसे आपण आता वाळू व्यावसायिकांकडनं महिन्याला तीन हजार रुपये हप्ता घेण्याचं ठरवलं आहे आपले आशीर्वादामुळे, कारण आपण त्यांचे काका असल्यामुळे आज महिन्याला तीन हजार रुपये हजारो गाडींकडनं डंपरचे आपल्या जे काल प्रेसला उभे होते आपल्या बाजूला, त्यांच्या माध्यमातून महिन्याला तीन हजार रुपये, ज्याप्रमाणे बीडमध्ये राखेमध्ये पैसे गेले जातात त्याचप्रमाणे वाळूमध्ये आपले कार्यकर्ते पैसे गोळा करत आहेत हे सगळ्या जिल्ह्यावासियांना माहिती आहे. आणि त्यामुळे माझी पार्श्वभूमी आपल्याला माहिती असताना तुमची पार्श्वभूमीसुद्धा माहिती आहे. संदीप सावंत हे आपल्याच कार्यकर्त्याला कशा पद्धतीने आपण मारलं आणि मुंबईत नेऊन त्याला कशा पद्धतीने अत्याचार केलेत आणि त्यानंतर आपल्यावर कसा गुन्हा नोंद आहे हे सगळ्यांना माहिती आहे. सिंधुदुर्ग किल्ल्यावरच्या राड्याप्रमाणे सुद्धा आपल्याला आपल्यावर आपण ज्या पद्धतीने वागला ते सगळ्यांना माहिती आहे आणि त्यामुळे आपली कशी पार्श्वभूमी आहे ही सगळ्या लोकांना माहिती आहे. त्याचबरोबर आपल्या कुटुंबाची पार्श्वभूमी गुन्हेगारी प्रवृत्तीची कशी आहे हे मी सांगत नाही, तर आत्ताचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भर विधान परिषदेमध्ये रेकॉर्डवर सांगितलेली आहे. आणि त्यामुळे माझ्या पार्श्वभूमीपेक्षा तुमची पार्श्वभूमी कशी आहे सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेला माहिती आहे. आणि त्यामुळे एका सामान्य कुटुंबातल्या ना न्याय मिळत असेल तर आपण त्यांच्यावर आरोप करा की दोन वर्षांनी हे कुटुंबाने तक्रार कशी काय केली. खरं तर तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही त्या कुटुंबाच्या पाठीशी राहिलं पाहिजे होतं, परंतु आपण आज या शिरसाटच्याकडनं अनेक आपण उपक्रम साजरे केलेले आहेत, त्याचे फोटो या ठिकाणी आहेत, आपल्या फेस आपल्या ट्विटरवर हे हे फोटो आहेत. त्याचबरोबर आपण त्यांना कशा पद्धतीने आशीर्वाद देताय हे पण या ठिकाणी आप आपण त्यांना कसा आशीर्वाद देताय, तू काही कर मी तुझ्या पाठीशी आहे, हा फोटो पण आपल्यासमोर या ठिकाणी आहे. त्यामुळे या प्रकरणामध्ये आपणच त्यांचे आका आहात आणि अशी प्रकरणं करा मी तुमच्या पाठीशी असं तुम्ही सांगण्याचा प्रयत्न करत होता, जर हे प्रकरण आम्ही बाहेर काढलं नसतं तर. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये माझी चौकशी खुलेआम तुम्ही कुठली या ठिकाणी करा. आज गेल्या सहा महिन्यानंतर आपण निवडून गेल्यानंतर आपल्या निवडणुकीसाठी प्रयत्न करणारे भारतीय जनता पार्टीचे जे कार्यकर्ते होते ते काल कुठल्याही आपल्या बचावासाठी नव्हते, कारण त्यांना माहिती आहे की ह्या शिरसाट किंवा तुमच्याबरोबर आणि दोन चार लोक फिरतायत ज्यांच्यावर हद्दपारीचे प्रस्ताव आहेत, रेकॉर्डवर आहेत, त्यांना तुम्ही घेऊन फिरताय. आणि त्यामुळे या सगळ्याला भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा पाठिंबा न होत हे कालच्या पत्रकार परिषदेमधून आम्हाला दिसलंय. परंतु आज आम्ही दहा वर्ष लोकप्रतिनिधी असताना कुठल्याही दारू व्यावसायिकाबरोबर, गुटखा व्यावसायिकांबरोबर, मटक्यावाल्यांबरोबर आमचे फोटो नव्हते. आता आपण आल्यानंतर हे सगळ्यांचे आका बनवण्याचा प्रयत्न करताय आणि माझ्यावर आरोप करण्यापेक्षा तुम्ही ज्याप्रमाणे कायदा सुव्यवस्था राहिली पाहिजे, तर ज्या लोकांवर, तुमच्या जवळच्या लोकांवर ज्यांच्या तुम्ही आका आहात त्यांच्यावर हद्दपारीचे प्रस्ताव लवकरात लवकर पोलिसांना जे आपण थांबवले ते पोलिसांनी करावे असं आपल्या माध्यमातून पोलिसांना सुद्धा आवाहन या ठिकाणी करतोय. याआधी सुद्धा आपल्याला माहिती असेल की त्यांचेच कार्यकर्ते सुदन बांदिवडेकर, रावजी वंजू यांच्यावर कशा पद्धतीने हल्ले झाले त्या आणि त्यामुळे ह्यांचा इतिहास आता पुन्हा सिंधुदुर्गात वेगळा सांगण्याची गरज नाही, एवढंच या या निमित्ताने सांगतो. तुम्हाला काय विचारायचं?
अ, निलेश राणे म्हणतात की दोन हजार नऊ पासून शिरसाट आणि नाईकांचे संबंध होते, त्यांची C D R report check करा पोलिसांना.
नाही, माझं ते आव्हान आहे. आधी पाच दिवसापूर्वी त्यांनी सांगितलं होतं की वैभव नायकांवर सिद्ध शिरसाटचे फोटो आहेत. पाच दिवसानंतर सुद्धा ते एकही फोटो दाखवू शकले नाहीत. त्याचप्रमाणे माझे सी डी आर, माझे न मोबाईल नंबर मी पोलिसांकडे आहेत, सगळ्या लोकांकडे आहेत, आपल्या माध्यमातून पुन्हा पोलिसांना देतो. परंतु तुम्ही जर तुमच्यात हिंमत असेल तर तुमचे फोनचे कॉल डिटेल तुम्ही उघड करा, म्हणजे शिरसाटबरोबर तुमचे कसे संबंध आहेत हे लोकांसमोर दिसून येईल. किंवा पोलिसांनी सुद्धा शिरसाटांचे फोनचे सगळे जे बॅकअप घेतले तर कोणाकोणाशी त्यांनी कॉन्टॅक्ट केला होता आणि त्यांना कोणाकोणाचे फोन आले होते, कोणी त्यांना वाचवण्यासाठी प्रयत्न केला होता, हे सगळं या ठिकाणी दि दिसून येईल किंवा प्रसिद्ध होईल.
दोन वर्षापूर्वी अं, ज्याचा खून झाला त्या नाईकांना समजलं होतं, तर मग त्यांनी त्यावेळेला आवाज का उठवला नाही असं देखील निलेश राणे.
या प्रकरणात वैभव नाईकांना ताब्यात घ्या असं त्यांनी मागणी केली.
खरं तर आप नाही नाही माझं आव्हान आहे, मी पोलिसांनी मला कधी बोलवलं तर मी तिथे जाण्यास तयार आहे. कारण मला माहिती आहे की तुम्ही येणेप्रमाणे अनेक प्रकरण प्रकारातून मला या ठिकाणी गुंतवण्यासाठी, मला वेगळ्या प्रकरणामध्ये अडकवण्यासाठी प्रयत्न करतायत. आपली सगळी टीम लागलेली आहे, आपली सगळी सत्ता लागलेली आहे. परंतु मी एक सामान्य कार्यकर्ता आहे, लोकांचे प्रश्न घेऊन लोकांपुढे येत असतो. आज या खून प्रकरणामध्ये मी पहिल्यांदाच सांगितलं की ह्या खून प्रकरणाचा तपास किंवा तक्रार आम्ही केली नव्हती. या खून प्रकरणाची वाचा ही शिंदे गटातील दोन या आकांच्या दोन कार्यकर्त्यांच्या भांडणामुळे ही लोकांसमोर आली. या कुटुंबियाने दुर्दैवाने त्या कुटुंबियामध्ये कोण नाही आहे, त्यांचे सक्षम माणूस नाही आहेत, म्हणून त्यांनी पण तक्रार केली होती की आम्ही पण तक्रार केली की पोलिसांनी सुद्धा हे प्रकरण उघडून काढलं नाही. हे प्रकरण ह्या आकांच्या दोन कार्यकर्त्यांच्या वर्चस्वावरून हे प्रकरण बाहेर आलेलं आहे. आणि हे प्रकरण बाहेर आल्यानंतर सिद्धेश शिरसाटला अटक झाल्यानंतर त्या सिद्धेश शिरसाटला वाचवण्याचा प्रयत्न करणारे आकामुळे हे प्रकरणामध्ये आम्ही भाग घेतला. जिल्हा नियोजनच्या बैठकीमध्ये किंवा स्थानिक चॅनलला मुलाखत देताना त्यांनी सांगितलं की दोन वर्षाचे प्रकरण पोलीस का उखडतायत आणि दोन वर्षापूर्वीचं उखडलेलं प्रकरण हे एकमेव प्रकरण होतं अटक झाल्यानंतर, त्यामुळे या प्रकरणाला आम्ही वाचा फोडली आणि आम्ही या प्रकरणाच्या पुढे सुद्धा या ठिकाणी जाणार आहोत.
वैभव नाईकांना या प्रकरणात माफी नाही. त्यांनी जर त्यांना माहीत होतं शिरसाटची हत्या झाली आहे, बिडवलकरची हत्या झाली, तर त्यांनी तो व्हिडिओ समाज माध्यमावर का टाकला, तो पोलिसांकडे का नाही घेऊन गेले?
बिडवलकरची हत्या झाल्यानंतर जो व्हिडिओ आला तो समाज माध्यमातूनच पहिल्यांदा प्रसिद्ध झाला चॅनलमध्ये आणि त्यानंतर तो मी माझ्या फेसबुकच्या माध्यमातून ट्विट केला आणि त्याला त्या प्रकरणाला वाचा राज्यभर पोच पोचली आणि त्यामुळे त्यांना माफी, मला तुमच्याकडनं माफी मुळीच गरज नाही आहे. त्यामुळे त्या प्रकरणाची वाचा फोडल्यामुळेच ते माझ्यावर हे आरोप करतायत आणि त्यांच्या खरं तर आता मी सांगितले की आणि फोटो माझ्याकडे आहेत त्यांच्याबरोबरचे, पण आता हे फोटो एवढ्यापुरते बरे आहेत, एवढ्यापुरते या फोटोपुरतं आम्ही थांबतो आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही त्या कुटुंबियांच्या त्याच कुटुंबियांच्या नाही तर अनेक प्रकरणं जिल्ह्यात सुरू आहेत, त्या प्रकरणांमध्ये जरी कोणी आका बनत असेल तरी आम्ही आमच्या पद्धतीने विरोध करण्याचं काम आणि त्या लोकांच्या पाठीशी राहण्याचं काम आम्ही निश्चित करू.
सिद्धेश शिरसाट दहा वर्ष वैभव नाईकांना पैसे देत होता का?
सिंधुदुर्ग.
आणि ड्रग्सवालेही वैभव नाईकांना पैसे देत होते का, असाही आरोप
अरे माझे फोन, माझा दहा वर्षामध्ये माझे अनेक कार्यक्रम या मतदारसंघामध्ये झालेत. एखाद्री कार्यक्रमाला एक रुपया तरी कोणाकडे घेतला तर त्यांनी सांगावं. या उलट ह्यांच्या अनेक कार्यक्रमात दहीहंडी असून देत, नरकासूर स्पर्धा असून देत, वाढदिवस असून देत, अनेक कार्यक्रमाला ह्या सिद्धेश शिरसाटने पैसे दिलेत आकांना, हे जग जाहीर आहे आणि त्याचे फोटो सगळे आहेत.
अवैध धंदेवाल्यांना वैभव नाईक यांनी पोचले असे म्हणतात.
आता अवैध धंदे हे सगळे आरोप आता तुम्ही तुमचं सरकार आहे, मी आज एका तरी ह्याच्यावर सी डी आरमध्ये अवैध धंद्यांवाल्यांवर असतील किंवा तुमच्यावरचे फोटो आम्ही दाखवू शकतो, बरोबर काय
साहेब साहेब हां, विचार.
अ,
साहेब, आपण सातत्याने दोन शिंदे गटांच्या कार्यकर्त्यांचं नाव घेता, नेमके कार्यकर्ते कोण आहेत ते तुम्हाला माहिती आहे का?
आपण
त्यांची नावं तुम्हाला माहिती आहेत?
नाही, ते योग्य वेळी सगळ्यांना माहिती आहेत, योग्य वेळी पोलिसांकडे ते नावं देऊ.
अ, आपण सिंधुदुर्गची बीड सोबत तुलना करून सिंधुदुर्गची बदनामी करताय असं देखील आपल्यावर आरोप झाला.
नाही नाही, गुन्हेगाराची प्रवृत्तीनंतर जर गुन्हेगारी करत असेल तर आम्ही त्याविरोधात आवाज उठवणं ही बदनामी होऊ शकत नाही. उलट बदनामी कोण करतंय की उद्धव, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना जिल्ह्यात आणू देणार नाही, वैभव नाईकांना जेलमध्ये टाकणार, त्यांना त्यांच्या घराला टाळं ठोकणार, ह्या सगळ्या गोष्टी कोण करतायत? त्यामुळे ते बदनामी करतायत. आम्ही अन्यायाच्या विरुद्ध लढतोय आणि आवाज उठवतोय. आता ना सावडावच्या प्रकरणात साहेब बोलतो दोन मिनिट.
तर साहेब, एक एक प्रश्न आहे, एक थोडा राज्य लेवलचा प्रश्न आहे.
हां हां
लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये योग्य वेळी देणार, त्याशिवाय जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवड निवडणुकीत आम्हाला मतं मिळणार नाहीत याची तुम्हाला आम्हाला माहिती आहे. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ असे वक्तव्य केलं आहे.
खरं तर कालच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या पराभवानंतर त्यांना माहिती होतं की आपण ह्या योजना जाहीर नाही केली तर आपला पराभव होणार आहे आणि म्हणून लाडक्या बहिणींना, जे लाडकी बहीण सगळ्या बहिणींना पैसे दिलेत, आज जवळजवळ राज्यातील तेवीस लाख महिलांचे पैसे आज कमी केलेत आणि या महिन्यात आता पाचशे रुपये देणार म्हणून सांगितलेले आहेत. त्यामुळे निवडणुकीपुरत्या या महिलांचा वापर केला, महिला त्यांना निवडणुकीमध्ये निश्चित धडा शिकवतील म्हणून स्थानिक स्वराज्य निवडणुका घेत नाहीत. आज हसन मुश्रीफांनी हसन मुश्रीफांनी आपली जी काय सत्ताधारी आमदारांमध्ये जी ती भूमिका आज मांडली आहे आणि परंतु ही लोकांनी आणि महिलांनी याचा विचार करून येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव झाल्याशिवाय राहणार नाही.
सर, स्वारगेट बलात्कार प्रकरणी एस टी बस स्टँडमधल्या जुन्या भंगारात पडलेल्या एस टी बस आहेत ते अद्यापही हटवलेल्या नाही आहेत. तशीच परिस्थिती इतरही बस डेपोमध्ये आहे. परिवहन मंडळ जे आहे ते कुठेतरी दुर्लक्ष करतोय असं वाटतं का?
स्वारगेट अत्याचार प्रकरणात पूर्णपणे चुकीच्या दिशेने तपास सुरू होता. स्वारगेटच्या बस स्टँडवर महिलांवर अत्याचार झाल्यानंतर खरं तर एखादा अशा अत्याचारानंतर ती जो काय ज्या ठिकाण ठिकाण असतं, मग गाडी असेल, घर असेल, हॉटेल असेल, ते सगळ्या खोल्या रि सील केल्या जातात, परंतु स्वारगेटमध्ये असं झालं नाही. त्यामुळे त्याच्यामध्ये अक्षम असं दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे. परंतु आपण सांगितल्याप्रमाणे नुसत्या बसच नाहीत तर हायवेला अनेक गाड्या उभ्या असतात, अनेक वर्ष उभे असतात, त्यामध्ये असे सुद्धा अवैध व्यवसाय होऊ शकतात. एक्साईजच्या बाहेर अनेक गाड्या उभ्या असतात, त्यामुळे पोलीस स्टेशनच्या आणि जप्त केलेल्या अनेक गाड्या वेगवेगळ्या ठिकाणी उपलब्ध असतात. त्यामुळे अशा गाड्यांना परिवहन विभागाने सगळ्यांनीच कारवाई केली पाहिजे, तरच हे असे गुन्हे आहेत ते थांबतील. साहेब
विरोध होतोय, पर्यावरण प्रेमी असतील किंवा नागरिकांनी याला विरोध केलाय, शिवसेना म्हणून तुमची भूमिका काय?
नाही, शिवसेना म्हणून आमची भूमिका पहिल्यांदा असते की आम्ही कुठल्याही गोष्टीला विरोध करत नाही. जर स्थानिक लोकांनी एखाद्या गोष्टीला, प्रकल्पाला, रस्त्याला विरोध केला तर तो योग्य असेल तर शिवसेना त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणार आहे आणि ही शिवसेनेची भूमिका नेहमीच असते.